दिव्यांग कलावंत चेतन राजपूत यांच्या जिद्दीला व कलेला नजरबाज न्यूजचा मानाचा मुजरा. अपंगत्वावर मात करत उभा केलेला गणरायाचा दरबार, माऊली श्री आर्ट मूर्तिकाराचा जिद्दीचा प्रवास. संपूर्ण खानदेशात नंदुरबार जिल्ह्याचे सुप्रसिद्ध मूर्तिकार चेतन राजपूत हे नाव आज मूर्तिकला क्षेत्रात आदराने घेतले जाते. दैवाने दिलेल्या अपंगत्वावर मात करत एका हाताने गणरायाच्या भव्य मूर्ती घडविणारा हा कलावंत आपला छंद जोपण्यासाठी आणि हजारो गणेश भक्तांना आनंद देण्यासाठी जीव ओतून काम करत आहे. बालपणापासूनच चित्रकलेची आवड अंगी असलेल्या चेतन राजपूत यांनी आपल्या काकांकडून मूर्ती बनविण्याची कला बारकाईने शिकून घेतली. आपल्याला एका हाताचा आधार नसतानाही त्यांनी कधीही हार मानली नाही आणि आपला प्रवास जिद्दीने सुरू केला. सुरुवातीला घरात लहान लहान गणेश मूर्ती बनवण्यापासून सुरुवात करून त्यांनी हळूहळू आपले कौशल्य मोठ्या मूर्तीपर्यंत नेले. आजतागायत चेतन राजपूत यांच्या माऊली श्री आर्ट या कारखान्यात 8 फूट ते तब्बल 25 फूट उंच गणेश मूर्ती हजारोच्या संख्येने तयार होतात. राज्यभरात नंदुरबारसह धुळे, नाशिक, जळगाव, अहमदनगर तर शेजारील मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान या राज्यातून ग्राहक येतात. त्यांच्या मूर्तीमधील सहजतेत आणि सुंदरतेत भक्तांना गणरायाचं मूर्तिमंत स्वरूप दिसतं. इसवी सन 2017मध्ये मुंबई महानगरपालिकेत नोकरीची संधी मिळाली होती. पण कला मोठी की नोकरी या विवंचनेत न फसता चेतन राजपूत यांनी नोकरीला नकार देत आपलं आयुष्य आपल्या मूर्तिकलेला वाहिलं. कारण नोकरी फक्त उपजीविका देते, पण कला माणसाला अमरत्व प्रदान करते. आणि याच जिद्दीवर त्यांनी 3 वर्षापूर्वी मोठा कारखाना उभा केला आणि यावर्षी वाढती मागणी लक्षात घेऊन दुसऱ्या कारखान्याचं काम सुरू केलं आहे. अवघ्या 4 दिवसात दुसरा कारखाना आकार घेणार आहे. आज त्यांच्या कारखान्यात 8 कारागीर सकाळी 8 पासून रात्री 9 वाजेपर्यंत राबत अनेक मूर्तींना आकार देत आहेत. आगामी वर्षाचा गणेशोत्सव जवळ येत असल्याने 2 शिफ्टमध्ये काम करून ऑगस्टपर्यंत गणरायाच्या मूर्ती भक्तांसाठी सज्ज करण्यात येणार आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिराच्या मागे दत्त व्यायाम शाळेजवळ उभा असलेला माऊली श्री आर्ट हा कारखाना केवळ मूर्ती बनवत नाही, तर एका हाताने स्वप्न साकारण्याचा, संकटावर मात करण्याचा आणि जगाला काहीतरी अनोखं दाखवण्याचा प्रेरणादायी पायंडा पाडतो आहे. आपल्या अपंगत्वावर मात करत एका हाताचा आधार नसतानाही आपल्या कलेवर आणि मेहनतीवर तसेच श्री गणरायावर विश्वास ठेवून चेतन राजपूत यांनी उभा केलेला हा गणरायाचा दरबार खरंच जगाला लाजवेल असाच आहे. मूर्तिमंत कलावंत चेतन राजपूत यांच्या जिद्दीला व कलेला नजरबाज न्यूजचा मानाचा मुजरा.
मी चेतन पाटील, माऊली श्री आर्ट. मी लहानपणापासून मला कला या क्षेत्रामध्ये आवड असल्याकारणाने आणि फॅमिली व्यवसाय असल्यामुळे आमच्या 35 ते 40 वर्षापासून हा गणपतीचा व्यवसाय आहे. लहानपणापासून मी काकांकडं काम करत गेलो व त्या गोष्टींकडनं आणि माझा कलेचा आवड या दोघी गोष्टींचं प्रोत्साहन मला मिळत गेले. आज मी कला ही गोष्ट जोपासण्यासाठी मी हँडिकॅप आहे आणि मला 2017मध्ये मुंबई BMC येथे सरकारी नोकरी लागली होती, पण मी माझ्या कलेसाठी ती नोकरी नाकारली व माझी कला जी जोपासायची होती, आज मी त्याच्यात माझा हा कारखाना उभारला आहे. त्या गोष्टीसाठी मला 3 वर्ष झाली. काकांनी मला भरपूर मदत केली आहे, आजही करतायत, पुढेही करतात, करणार आहेत. आणि यंदा ग्राहकांची चांगली मागणी असल्याकारणाने माझा दुसरा कारखानाही तयार झाला आहे, त्याच्यातही काम सुरू आहे. आमच्याकडे 7 ते 8 कारागीर हे कामं करत असतात आणि आता तर जास्त लोड नसल्याकारणाने 8 ते 9 वाजेपर्यंत रात्री कामं चालू असतात, पण जसे जसे दिवस कमी होत जातील त्याप्रमाणे आमची नाईटची कामंही चालू असतील. वेळ वाढवावा लागेल, जेणेकरून प्रत्येक ग्राहकाला त्यांच्या वेळेचा पहिले त्यांना मूर्ती चांगल्या स्वरूपात, चांगल्या कलरात, त्यांच्या मनपसंतीप्रमाणे तयार करून मिळेल. त्यासाठी आमचे पूर्ण प्रयत्न हे आता वाढत जातील, वेळ कमी असल्याकारणाने.
डॉक्टर सुनील पवार, नजरबाज न्यूज, नंदुरबार.